सांगलीमध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या कर्मचारी विविध मागण्यांसाठी कृष्णा नदीच्या काठावर 1 ऑगस्टपासून बेमुदत उपोषण करणारे कर्मचाऱ्यांना कायम करा यासह विविध मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात येईल. जवळपास 10,000 कर्मचारी यामध्ये सहभागी होतील.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीचे 1 ऑगस्टपासून सांगलीच्या कृष्णा नदीच्या काठावर आमरण उपोषण. राज्यभरातून 10,000 प्रशिक्षणार्थी येणार. आंदोलनाचे प्रमुख तुकाराम बाबा महाराज यांची माहिती.
सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्वयंरोजगार मंत्र्यांनी युवा प्रशिक्षणार्थींना आहे तिथेच कायम करण्याची घोषणा केली होती. मात्र आता या प्रशिक्षणार्थी यांना कायम करण्याबाबत आम्ही बोललोच नव्हतो अशी भूमिका सरकारच्या मंत्र्यांनी घेतली. त्यामुळे या प्रशिक्षणार्थींच्या पुढील भवितव्यासाठी 1 ऑगस्टपासून सांगलीच्या कृष्णा काठावर युवा प्रशिक्षणार्थी आमरण उपोषण करणार आहेत. या उपोषणात राज्यभरातील 36 जिल्ह्यातून 10,000 प्रशिक्षणार्थी सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विद्यार्थी हे तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना शासकीय आस्थापनामध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करावे, या योजनेतील जाचक अटी रद्द कराव्यात, यामध्ये रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरण्यात यावे, जॉईनिंग करून घेत असताना वय मर्यादेतच कुठलं कारण सांगू नये, जॉईनिंग करून घेत असताना वय मर्यादेचे बंधन ठेवू नये, रखडलेले विद्यावेतन तात्काळ अदा करावे आणि भविष्यातील विद्यावेतन ठरलेल्या कालमर्यादेत नियमितपणे अदा करावे अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आंदोलन करणार असल्याची माहिती तुकाराम बाबा महाराज यांनी दिली आहे. तुकाराम बाबा म्हणाले की राज्य सरकार युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्याबद्दल गंभीर नाही. राज्य सरकारला जागं करण्यासाठी आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागतोय. युवा प्रशिक्षणार्थींच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. या आंदोलनात संपूर्ण राज्यातून सुमारे 10,000 युवा प्रशिक्षणार्थी सहभागी होणार आहेत. ठोस मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा दिलाय. यावेळी युवराज बावडेकर, सागर घोडके, विनायक यादव, युवा प्रशिक्षणार्थी जयदीप माने, चेतन राठोड, खालिद मुल्ला, प्रतीक गाडे आदी जण उपस्थित होते.